मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सत्या आणि मीरा हे दोघेही खुश असतात आणि घरी येतात. घरात पाऊल टाकल्यानंतर बाबा बाप तू कुठे आहेस रे असं आता सत्या मोठ्यानेच म्हणतो. मग सुधाकर राव हे बाहेर येतात. बाहेर आल्यानंतर मीराला विचारतात, काय गं मीरा, काय सत्या, काय झालं, काय एवढा आनंद तुमच्या चेहऱ्यावर? मग आता ही बातमी तशी आनंदाचीच आहे असं आता मीरा म्हणते. त्यावेळी आता निरूपा बडबड करत नेहमीसारखी बाहेर येते. पनवती काय झालं रे बोंबलायला असं ओरडतच ती सत्याला विचारते. तर सत्या आणि सुधाकर रावांना खूपच वाईट वाटतं की झालं हिचं सुरू पुन्हा पनवती म्हणायचं. तेव्हा मीरा म्हणते, ज्या माणसाच्या ॲक्सिडेंटच्या आरोपाखाली यांना आतमध्ये टाकलं होतं तो तर माणूस मेलाच नाही. हे ऐकून आता निरूपाला धक्काच बसतो. तर सुधाकर राव आश्चर्याने विचारतात, म्हणजे? तेव्हा मीरा म्हणते, म्हणजे यांनी कुठला गुन्हाच केला नाही. अहो तो माणूस ना खरंच मेलेला नाहीये. ही गुड न्यूज सांगून मीरा सर्वांनाच आनंदाचा धक्का देते. तर सुधाकर राव आणि निरूपा हे एकमेकांकडे पाहतच राहतात. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, अरे वा वा, ही तर एकदम आनंदाची बातमी आहे. म्हणतात, मला माहीत होतं की माझा सत्यजित असं करूच शकत नाही, असं म्हणून ते सत्याला मिठी मारतात. त्यानंतर निरूपाचा चेहराच पडतो की सत्या या सगळ्या प्रकरणामध्ये निर्दोष सिद्ध झालाय. तेव्हा आता निरूपा मनातच विचार करते, काय हे होऊन बसलंय, हा तो माणूस जर मेला असता तर जगाचा भार कमी झाला असता आणि हा सत्या जेलमध्ये गेला असता आणि मग आमच्या घराचा सुद्धा भार अगदी हलका झाला असता, असं म्हणून ती नाकाच मुरड. ही मीरा ना कुठेसुद्धा काहीसुद्धा शोधून काढत असते. तिने जर हे केलं नसतं ना तर हा चांगलाच जेलमध्ये सडत बसला असता अगदी आयुष्यभर, असं मीराकडे पाहत मनातच निरूपा विचार करते. तेव्हा आता सुधाकर राव म्हणतात, मीरा बाळा, खरंच खूप आनंदाची बातमी दिलीत तुम्ही, हे सगळं कसं शोधून काढलं असं ते विचारतात. तेव्हा मीरा म्हणते, काही नाही बाबा, खूप सोपं होतं. मी तो ॲक्सिडेंटचा व्हिडिओ दोन तीन वेळा पाहिला. तो माणूस जो मेला होता ना त्या माणसाच्या फोटोचा स्क्रीनशॉट काढला, इकडे तिकडे विचारलं, सगळ्या ग्रुपवर तो फोटो सेंड केला आणि सेंड केल्यानंतर मग एका रिक्षावाल्या यांच्या मित्राला समजलं की या माणसाला तर त्या दिवशी मी रिक्षातून घेऊन गेलो होतो आणि त्याचं घर मला माहीत आहे. आणि मग त्याच्या घरी जेव्हा आम्ही गेलो तेव्हा तेथे घडलेला प्रत्येक प्रत्येक प्रसंग ती आता सुधाकर रावांना सांगू लागते की कशाप्रकारे त्याची बायको खोटं बोलत होती. आम्ही गेल्यानंतर जेव्हा आमची ओळख सांगितली तेव्हा तिने लगेचच ते मंगळसूत्र लपवलं, त्याचबरोबर टिकलीसुद्धा काढून ठेवली आणि मग त्यानंतर आम्हाला वाईट वाटलं. पण आम्ही मार्केटच्या दिशेने जेव्हा घरी येत होतो तेव्हाच मला तो माणूस अगदी जिवंत ठणठणीत दिसला. मी त्याला पकडलं, परंतु तो हे नव्हते म्हणून पळून गेला आणि पळून गेल्यानंतर पुन्हा आम्ही त्याच्या घरी गेलो, त्याच्या बायकोकडून कशाप्रकारे सत्य वधवून घेतलं, हा सगळा घडलेला प्रकार मीरा सांगते. सुधाकर रावांना हे सगळं ऐकून आनंद होतो. ते म्हणतात, अरे वा, हे खूप छान झालं हां, म्हणजे तुम्ही तर अगदी डिटेक्टिव्ह झालात की. मग आता ते निरूपाला सांगतात, बघ निरूपा, मी म्हटलं होतं ना सत्यजितने काहीही केलं नसेल आणि तो गुन्हेगार नाही. तेव्हा निरूपा पटकन बोलून जाते, अहो पण हा या केसमधच मधनं सुटलाय तरी कुठे? सर्वजण रागात तिच्याकडे पाहतात. ती शब्द फिरवते आणि म्हणते, नाही म्हणजे या केसमधनं तो सुटायला हवा ना म्हणून मी म्हटले. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, अगं सुटेल की, त्याला कित्येक वेळ लागतोय आणि आता माझा सत्यजित आहे ना तो लवकरच सुटेल. अगोदर तू देवासमोर साखर ठेव. निरूपा तोंड वाकडं करते आणि विचारते, मी मी देवासमोर साखर ठेवायची? तेव्हा सत्या रागातच तिच्याकडे पाहतो आणि मग ती जरा गप्प राहते आणि हसण्याचं नाटक करत म्हणते, हो ठेवते की मी साखर. मग किचनमधून ती साखर घेते आणि देवासमोर ठेवते. तर इकडे सुधाकर राव हे सत्याला म्हणतात, बघ लेका, आता सगळं काही व्यवस्थित होणार. मला खात्री होती की मीरा तुला या सगळ्यामधून सोडवणार म्हणून. इकडे निरूपा तोंडातच बडबड करू लागते की तिने केलंय ना हे सगळं, मग तिलाच सांगायचं ना देवासमोर साखर ठेवायला, मला कशाला उगीच भरीस पाडलं, असं म्हणून ती बडबड करते. त्यानंतर सुधाकर राव म्हणतात, जसं मीराने हे घर वाचवलं ना बाळा, तसं तुला या सगळ्या प्रकरणामधून ती वाचवणार. त्यानंतर ते म्हणतात, चला चला आता लवकर जा आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन हे सगळं सांगा, म्हणजे पोलीस आहेत ना ते लवकरात लवकर या घटनेचा तपास करतील. मग मीरा आणि सत्या दोघेही हो म्हणतात. तर आता ते तेथून गेल्यानंतर सुधाकर राव लांबूनच निरूपाला म्हणतात, अगं पाया पड, देवाचं दर्शन घे. मग आता ती हसते आणि म्हणते, हो पडते की. दुसरीकडे विक्रम आणि शलाका हे दोघेही त्याच्या लग्नाच्या तयारीला लागतात आणि लग्न, प्री वेडिंग फंक्शन कोणत्या हॉलमध्ये करायचं असं त्यांचं डिस्कशन सुरू असतं. तेव्हा आता शलाका म्हणते, तुमच्या मनाप्रमाणे घ्या सगळं. मग पुढे आता तो म्हणतो, रिसेप्शन लॉनवर करूयात. तेव्हा आता शलाका म्हणते, हो ठीक आहे, पण आता सगळी तयारी मलाच करावी लागेल, चल मी येते तयारीला लागते. तेव्हा ठीक आहे असं आता का आता तयारीसाठी तेथून जाते. तेवढ्यातच सुजित कुमारचा फोन विक्रमच्या मोबाईलवर येतो. तेव्हा कॉल रिसीव्ह करत बोला सुजित कुमार असं विक्रम म्हणतो. तेव्हा एक गडबड झाली आहे असं सुजित कुमार सांगतो. तेव्हा कसली गडबड असं विक्रम विचारतो. तर सुजित कुमार सांगू लागतो, त्या संजय साखरेला त्या मीराने बघितलंय. कोण विक्रमला धक्का बसतो. तो म्हणतो की असं कसं होऊ शकतं, त्या संजयला गायब करण्याची जबाबदारी तुझी होती आणि तो अचानक बाहेर आलाच कसा. मग आता सुजित कुमार खूपच घाबरतो. तर विक्रम त्याच्यावर ओरडत म्हणतो, तुला ना साधं त्या माणसाला गायब करता आलं नाही, एकतर तो सत्याना बेलवर सुटलाय, त्या मीराला तो माणूस दिसलाय. सुजित कुमार तुला काही कळतं का, जर तो माणूस हा मीराच्या हाती लागला तर केवढ्यात पडेल आपल्याला हे प्रकरण.
तेव्हा सुजित कुमार म्हणतो, हो बरोबर आहे तुमचं, पण काय करावं ना ते सुचतच नव्हतं. कारण मीराने त्या सत्याला बेलवर सोडवला आणि तिथूनच खरी लफड्याला सुरुवात झाली. ती मीराना मांजरीसारखी आडवी येत असते. अगोदर लिलाव थांबवला, आता हे प्रॉब्लेमवर प्रॉब्लेम, नुसता डोक्याला तापच झालाय. तेव्हा विक्रम ओरडतो, अरे एक मुलगी तुला भारी पडती आणि तू शंडासारखा तिच्या समोर गुडघे टेकवतोय, तिच्याबरोबर गुलुगुलू बोलतोस. मग आता सुजित कुमारला सगळे घाबरतात. सुजित कुमार सर्वांना सरळ करतो आणि सांगलीत दरारा आहे. अरे हट, कसला दरारा रे तुझा? अरे तू त्या एका छोट्या मुलीला घाबरून मला फोन करतोस? अरे ती नेहमीच तुझ्या आडवी येते आणि तुला लाज वाटली पाहिजे सुजित कुमार, असं विक्रम सुजित कुमारची चांगलीच कानउघडणी करतो आणि त्याला खूप बोलतो. मग सुजित कुमार काहीतरी बोलू लागतो तेव्हा विक्रम त्याला तोंडातून एक शब्द देखील काढू देत नाही. तो म्हणतो, मी सांगतो ना तेच कर, त्या माणसाला कुठेतरी आता गायब करा, बाकी तो सत्या कसा अडकेल ना त्याची सोय आता मीच करतो, पण मला त्याच्यासाठी जरा वेळ हवाय आणि त्या संजयला सांग की बाहेर कुठे दिसू नकोस. तेव्हा आता सुजित कुमार म्हणतो, हो चालेल, त्याचा बंदोबस्त ना मी केलाय. त्यानंतर आता विक्रम फोन ठेवतो आणि लगेच इन्स्पेक्टर साहेबांना कॉल करतो. इकडे सत्या आणि मीरा हे दोघेही आता पोलीस स्टेशनमध्ये येतात आणि तेथे आल्यानंतर हवालदार लगेचच त्या दोघांनाही अडवतात आणि विचारतात, काय काय काम काय आहे तुमचं? तेव्हा मीरा सांगते की साहेबांना भेटायचंय. तेव्हा मोठे साहेब बाहेर गेल्याचा आता तो हवालदार सांगतो. मग आता हे त्या दुसऱ्या साहेबाकडे पाहतात तेव्हा तो साहेब आता फोनवर बोलत असतो, ते सुद्धा मेहुणीच्या लग्नाबद्दल. मग इकडे हवालदार म्हणतो की ते दुसरे साहेब आहेत ना ते फोनवर बोलतायत, त्यांचं फोनवर बोलून झालं की मी तुम्हाला बोलवतो, तोपर्यंत तुम्ही बाहेर बाकड्यावर जाऊन बसा. मग आता सत्या म्हणतो, ऐका ना अहो हवालदार काका, आमच्याकडे जी माहिती आहे ना ती खूप महत्त्वाची आहे आणि या साहेबांना भेटणं खरंच खूप अर्जंट आहे, मग नाहीतर तो माणूससुद्धा फरार होईल. तेव्हा तो हवालदार विचारतो, मग मी काय करू? साहेब आता सध्या फोनवर बोलतायत, त्यामुळे तुम्ही ना बाहेर बसा. नंतर आता त्या साहेबांचं फोनवरचं बोलणं होतं, ते वाघमारेंना आवाज देतात की गाडी काढा पटकन, आपल्याला राऊंडवर जायचंय, असं म्हणून ते त्या जागेवरून उठतात. तर सत्याला राग येतो की इथे कोणी आपलं ऐकत नाहीये, म्हणून तो साहेबांच्या टेबलजवळ जातो आणि फाईलवर जोरातच हात आपटतो. तेव्हा आता अरे तू काय करतोस असं वाघमारे विचारतात. सत्या म्हणतो, सगळं ना मला कळतंय, तुम्ही हे जे काही लावलंय ना ते मुद्दाम करताय सगळं. तेव्हा तो इन्स्पेक्टर म्हणतो, ए कुणाशी बोलतो कळतं का रे तुला? मी ना तुला आता आत टाकेल हा, अशी धमकी असते साहेब सत्याला देतात. सत्या गप्प राहतो. मग मीरा शांतपणे म्हणते, साहेब आम्हाला तुम्हाला जे काही सांगायचं आहे ना ते खरंच खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा काय महत्त्वाचं काय आहे एवढं तुमचं असं ते विचारतात. मग मीरा सांगते, यांच्यावर ज्या माणसाला मारल्याचा आरोप आहे ना तो माणूस जिवंत आहे साहेब, आणि जर तो माणूस जिवंत आहे तर यांच्यावर केसच होऊ शकत नाही असं मीरा स्पष्टपणे सांगते. तेव्हा वाघमारे आणि तो साहेब जरा आता घाबरतातच की यांच्यापर्यंत ही खबर गेलीसुद्धा आणि यांनी सत्य शोधलंसुद्धा, कारण हे सगळं डिपार्टमेंट असतं ना ते सगळं त्या विक्रम आणि सुजित कुमारला मिळालेलं असतं. त्यानंतर आता वाघमारे त्या केसबद्दल सर्व डिटेल्स इन्स्पेक्टर साहेबांना सांगतो आणि त्या कारने ज्या माणसाला उडवलं होतं ना तो माणूस त्यामध्ये गेला होता आणि त्या कारचा ड्रायव्हर हा होता म्हणजे सत्या असं जेव्हा वाघमारे सांगतात तेव्हा इन्स्पेक्टर हा मीरा सत्याकडे पाहतच राहतो. मग इन्स्पेक्टर म्हणतात, अच्छा म्हणजे यांचं म्हणणं आहे असं की यांना मेलेला माणूस हा जिवंत दिसतोय, बरोबर ना? तर सत्या मीराला वेड्यात काढत ते दोघेही त्याच्यावर हसतात. मग आता हे इन्स्पेक्टर म्हणतात की गावडे सरांनी आम्हाला सांगितलंच होतं या सगळ्या यांच्या केसबद्दल. ते म्हणालेच होते की या केसमधला आरोपी आणि त्याची बायको या दोघांच्या डोक्यावर परिणाम झालाय आणि आता हे खरंच वाटतंय, या केसच्या टेन्शनमुळे ना तुमचं मानसिक संतुलन हरवलंय असं मीरा सत्याला ते म्हणतात. तेव्हा मीरा म्हणते, अहो साहेब ऐकून तरी घ्या. ते साहेब सत्याला आणि मीराला काहीच बोलू देत नाही, म्हणतात अहो जो माणूस मेलाय तो माणूस तुम्हाला जिवंत कसा दिसेल? असं एक एक जण येतं आणि काही पण सांगतं, उगीच डोक्याला ताप. तेव्हा सत्या म्हणतो, साहेब माझ्या बायकोने ना स्वतःच्या डोळ्याने पाहिले त्या माणसाला. तेव्हा इन्स्पेक्टर म्हणतात, ए गप्प बसे, स्वतःला जास्त शहाणा समजतोस का तू? जास्त बोललास तर काय करेल तुला माहिती आहे ना, असं आता ते साहेब ओरडतात. मग आता सत्या गप्प राहतो आणि त्याच्याकडे पुरावा नसतो, त्यामुळे तो एकदम शांत शांत असतो. तर मीरा म्हणते, साहेब अहो खरं सांगतोय आम्ही, तो माणूस स्वतः आमच्या डोळ्यासमोर उभा होता. तेव्हा कुठे कुठे बघितलं तुम्ही? आणि जर तुम्हाला तो सापडला होतं, तुमच्या हाताला लागलं होतं तर तुम्ही त्याला इकडे घेऊन यायचं ना, मग आम्ही विश्वास ठेवला असता, असं ते साहेब म्हणू लागतात. मीरा म्हणते, अहो आम्ही घेऊनच येणार होतो पण तो आमच्या हातातनं निसटला. तेव्हा आता ते पुन्हा एकदा हसतात आणि म्हणतात की वाघमारे अहो पिक्चर वगैरे बघता की नाही तुम्ही? आता ते म्हणतात पिक्चरपेक्षा चाललंय की नाही हा फुल ड्रामा. तेव्हा मीरा आता तळमळीने सांगू लागते की साहेब आम्ही एवढं सांगतोय तर विश्वास ठेवा की तुम्ही प्लीज, आणि तुमच्या परीने शोधण्याचा विचार केला तर खूप उपकार होतील साहेब, असं म्हणून मीरा हात जोडते. साहेब म्हणतात कसं आहे ना मॅडम, आमच्या दृष्टीने जो मेलाय ना तो आहे विक्टीम आणि ज्याने मारलाय तो आहे आरोपी. आता याला वाचवायला तुम्हाला नुसता पुरावा शोधून चालणार नाही, कारण त्याला आमच्यासमोर तुम्हाला आता आणावं लागेल. तो पुरावा घेऊन या आणि प्रश्न मिटवून टाका, आणि ते पुरावे जर तुम्ही घेऊन आलात आणि आम्हाला पटले तर बघू ना पुढचे पुढे काय करायचं. कसं आहे ना मॅडम, अहो तुम्ही काही पण इथे सांगता आणि आम्हाला तपास करायला लावता, परंतु हे असं नाही चालत. कुणी काहीही अशा समस्या घेऊन आलं तर आम्ही त्या कशा सोडवायच्या, आम्हाला तेवढंच काम आहे का? त्यामुळे तुम्ही तुमचं काय ते शोधा, असं म्हणून ते हातवर करतात. मग आता इन्स्पेक्टर साहेब मदत करत नाही ते पाहून मीराचा राग अनावर होतो. ती म्हणते ठीक आहे साहेब, हे पहा, मी तुमच्यासमोर त्या संजयच्या मुसक्या आवळून इथे घेऊन येते, परंतु माझ्या नवऱ्याला तुम्ही या गुन्ह्यातून सोडवायचं, निर्दोष सिद्ध करायचं, चालेल आहे मंजूर? तेव्हा ते म्हणतात हो आहे मंजूर. असं म्हणून आता मीराने खूप मोठं चॅलेंज आता घेतलेलं असतं. तर सत्या मीराकडे पाहतच राहतो. त्यावेळी आता वाघमारेला घेऊन ते इन्स्पेक्टर साहेब राऊंडसाठी जातात, तर सत्या रागातच त्यांच्याकडे पाहत असतो. दुसरीकडे आता पंकज हा बाहेर निघालेला असतो आणि समोर त्याला लॉटरीचं स्टॉल दिसतो. तेव्हा तो स्टॉल पूर्णपणे वाचतो. पन्नास रुपयांमध्ये आता पाच करोडची लॉटरी लागणार असं तिथे लिहिलेलं असतं. आणि मग पंकज म्हणतो, अरे देवा, मी तर पाच कोटीचा मालक होईल जर मला ही लॉटरी लागली तर. या हिशोबाने तो आता तिकडे जायला निघतो, परंतु आता खिशामध्ये अगोदर पैसे चाचपत असतो, किती रुपये माझ्याकडे आहेत हे अगोदर पाहायला हवं. मग आता तो खिशामध्ये पाहतो तर त्याच्याकडे अशा एक दोन रुपयाच्या चिल्लर असतात आणि सगळ्या खिशांमध्ये चेक करतो तर त्यामध्ये नेमके अठ्ठेचाळीस रुपये असतात, दोन रुपये कमी असतात. मग पंकज अगदी स्मार्टली खेळण्याचं ठरवतो आणि म्हणतो, आता मी यांना कसं गंडवतो ना बघाच, म्हणजे मला जर पाच कोटीची लॉटरी लागली तर या दोन रुपयाचे ना दोन हजार रुपये करून मी यांना देतो, म्हणजे यांचा प्रश्नही मिटेल, दोन रुपयेसुद्धा मागणार नाहीत आता सध्या ते. असं म्हणून तो आता अगदी सुटाबुटातच लॉटरीचं तिकीट घेण्यासाठी त्या स्टॉलवर जातो आणि पाच करोड रुपयाचं मला तिकीट दे असं म्हणतो. मग तो लॉटरीवाला माणूस म्हणतो की द्या मग पन्नास रुपये द्या. तेव्हा पंकज त्याच्या हातावर चिल्लर टेकवतो. ते पाहून आता तो लॉटरीवालाच आश्चर्याने पंकजकडे पाहतो, कारण हा एवढा सुटाबुटात आलाय आणि चिल्लर हातावर टेकवतोय. मग आता ते चिल्लर मोजून घेतात तर त्यामध्ये दोन रुपये कमी असतात आणि त्याबद्दल ते पंकजला सांगतात. पंकज म्हणतो, अहो माझं काय घेऊन बसलात तुम्ही, अहो मला जर पाच कोटीची लॉटरी लागली ना तर दोन रुपयाची दोन हजार रुपये तुम्हाला करून देतो की. मग आता ते पुन्हा पंकजच्या हातावर त्याची चिल्लर टेकवतात आणि म्हणतात, अगोदर ना दोन रुपये घेऊन या, मग दोन हजाराचं नंतर बघू. त्यानंतर पंकज हसतो आणि म्हणतो, तुम्हाला माहीत आहे का मी कोण आहे? तेव्हा कोण आहात कोण तुम्ही असं लॉटरीवाले विचारतात. मग आता पंकज हसतो आणि म्हणतो, मला नशिबाचं लॉटरी कार्ड म्हणतात, कारण तुमच्यासारख्या लोकांना जेव्हा आयुष्यात चांगलं व्हावं असं वाटत असेल तेव्हा ते माझ्याकडे येतात. असं म्हणून तो चुटक्या वाजवतो आणि म्हणतो की मग नशीब माझं पालटून जातं, कारण यातलं कुठलंही तिकीट मी जर घेतलं ना तर मला हमखास हे तिकीट लागणारच, अगदी शंभर टक्के. आता तुम्हीच ठरवा, दोन रुपयांवर अडवून बसायचं की दोन हजार रुपये तुम्हाला कमवायचे आहेत.
असं पंकज आता त्यांना विचारतो. तेव्हा ते लॉटरीवाले कसेबसे तयार होतात आणि साहेब दोन हजाराचं तेवढं लक्षात ठेवा पंकजला म्हणतात. तेव्हा पंकज म्हणतो ठीक आहे असं म्हणून तो आता हातावर चिल्लर टेकवतो आणि मी कोणतं तिकीट काढू असं विचार. मग ते लॉटरीवाले म्हणतात हे पहा लक तर तुमचं आहे ना साहेब, मग तुम्हीच ठरवा कोणतं तिकीट घ्यायचं आणि कोणतं नाही, आता मी काय सांगणार त्यात. तेव्हा पंकज म्हणतो हो तेही बरोबरच आहे, स्मार्ट हा अगदी शार्प माइंड. मग त्यानंतर एक्स्ट्रामध्ये काही तिकीट आहेत का साहेब असं पंकज विचारतो. मग लॉटरीवाले म्हणतात नाही एवढीच आहेत तिकीटं, तुम्हाला जी घ्यायची असेल ती घ्या. देविका ही पंकजच्या पाठीमागे येऊन उभी राहते, त्याचं काय चाललंय हे पाहते, त्याच्याजवळ जाती, त्याच्या खांद्यावर हात ठेवते. पंकज आता मागे वळून पाहतो तर त्याला आता देविकाला पाहून खूपच मोठा धक्का बसतो, कारण आता ही अचानक इथे आलीच कशी काय हा प्रश्न त्याला पडलेला असतो. तेव्हा तो आता आश्चर्यानेच विचारतो काय ग देविका तू इथे आणि कशी? तेव्हा देविका विचारते काय रे पंकज तू आणि लॉटरीचं तिकीट घेतोस? तर आता पंकजला रंगे हातच तिने पकडलेलं असतं. तेव्हा आता पंकज तिच्याबरोबर गोड गोड बोलतो आणि तिचं मन वळवण्याचा प्रयत्न करत म्हणतो अगं देविका मी आणि लॉटरीचं तिकीट असं कसं घेऊ शकतो? अगं या नशिबाच्या गोष्टींवर माझा अजिबात विश्वास नसतो आणि हे सगळे खेळ आहे ना ते फक्त तो सत्या खेळतो. मी बिझनेसमन आहे, कारण बिझनेस करून मी करोडो रुपये कमावतो आणि ती स्वप्नसुद्धा मी बघतो करोडो रुपये कमावण्याची, ते पण बिझनेसमधून. पण हे असं पाच करोड रुपये ते सुद्धा लॉटरीमधून, हे कधीही शक्य नाही हा. मग आता उगाचच तिला तो भुरळ पाडतो. देविकालाही त्याच्याच बोलण्याची भुरळ पडते आणि ती त्याचा हात हातात घट्ट पकडते आणि म्हणते I am so proud of baby. तेव्हा तो लव you baby असं तिला म्हणतो. मग देविका म्हणते चल जाऊयात का आता, निघूयात का? तेव्हा पंकज म्हणतो हो निघूयात ना. मग आता पंकजचा चेहरा पडतो आणि मनातच तो विचार करतो या पाच करोड रुपयाच्या नादात खिशातले अठ्ठेचाळीस रुपयेसुद्धा गेले असं म्हणून तो लॉटरीवाल्याकडे पाहतो आणि ती चिल्लर घ्यायला मी नंतर येईल असं सांगतो. मग देविका विचारते बेबी काय चाललंय? तेव्हा तो म्हणतो काही नाही चल असं म्हणून तिच्या गळ्यात तो हात टाकतो आणि पुन्हा लॉटरीवाल्याला खुणावतो. लॉटरीवाल्याला समजतं की बायको आल्यामुळे याचा गोंधळ उडालाय. मग तोही बाजू सावरून घेतो आणि त्याला तिथून जायला सांगतो. दुसरीकडे आता सत्या आणि मीरा घरी आलेले असतात. तेव्हा सत्याला आता आठवतं की कशाप्रकारे आपल्याला ते पोलीस सपोर्ट करत नाही आहे, तो माणूस जिवंत आहे तरीही पोलीस विश्वास ठेवायला तयार नाही आहेत, असं का? मग आता त्याला खरं वागल्याचा खूप म्हणजे खूप त्रास होऊ लागतो. तो म्हणतो अगोदरचंच आयुष्य चांगलं होतं असं वाटतंय, कारण मी सगळ्यांना मदत करून माझ्याच अंगलट सगळं काही हे प्रकरण आले. माझं घर वाचवण्यासाठी मी खूप काही करतोय, परंतु ते काही मला जमलेलं नाही आणि उगीच मी सगळ्यांनाच आता त्रास देतोय, खास करून माझ्या बायकोला किती माझ्यासाठी फिरावं लागतंय. मग आता सत्या म्हणतो, काय करून ठेवलंय मी हे माझं. तेवढ्यातच मीरा तेथे येते आणि म्हणते, काय हो, पोलिसांनी आपल्यावर विश्वास ठेवला नाही म्हणून तोंड पाडून बसलात ना? अहो पण तुम्ही आनंदी असायला हवं, कारण तुमच्यामुळे कोणाचाही जीव गेलेला नाही किंवा कोणाचाही मृत्यू झालेला नाही. तेव्हा सत्या म्हणतो, तू बोलतेस ना ते धूमकेतू बरोबर आहे, पण त्या माणसाला सुद्धा शोधलं पाहिजे ना. काम कुणाचं आहे तर पोलिसांचं, पण पोलीस तर काम ते करण्यासाठी नकार देतात. म्हणजे कसं ना, बघ पोलिसांची कामंसुद्धा आपणच करायची, असं खूपच रागावैतागाने तो आता म्हणतो. तेव्हा मीरा त्याच्या जवळ जाते आणि म्हणते, लढाई तर आपलीच आहे ना, आणि ती ना आपल्यालाच लढायला पाहिजे, असं म्हणून ती त्याला सकारात्मक विचार करायला सांगते. ती आता त्याला डोळे बंद करायला सांगते. सत्या म्हणतो, कशाला? मग ती म्हणते, करा तर डोळे बंद. मग तो आता डोळे बंद करतो. तेव्हा तुम्हाला आवडणारी एखादी गोष्ट तुमच्या डोळ्यासमोर आणा आता, असं मीरा सांगते. तेव्हा सत्या त्याला आवडणारी गोष्ट डोळ्यासमोर आणतो. आता त्यामध्येही त्याला मीराचाच हसरा चेहरा दिसतो, त्यामुळे तो खुश होतो आणि तिचा चेहरा आता तो त्याच्या डोळ्यांसमोर आणत असतो. त्यानंतर काही वेळानंतर ती डोळे उघडायला सांगते. मग आता काय कसं वाटतंय आता, असं मीरा विचारते. तेव्हा तो म्हणतो, छान वाटतंय आता. मीरा म्हणते, आता तुमचं मन तर स्वच्छ झालं, आता ना नव्याने विचार करा. मीराने अगदी साधा सोपा मार्ग त्याला सांगितलेला असतो आणि त्याचं माइंडसुद्धा अगदी फ्रेश झालेलं असतं आणि म्हणूनच आता मीरा ही कौतुकाने त्याच्याकडे पाहते आणि सत्यासुद्धा अगदी प्रेमानेच तिच्याकडे पाहत असतो, कारण आता मीराने त्याच्या डोक्यात असणारं सगळं खूळ घालवून टाकलेलं असतं. तेव्हा तो मीराचं कौतुक करत म्हणतो, धूमकेतू तुझ्याकडे ना प्रत्येक गोष्टीचं उत्तर असतं म्हणजे असतंच. अगं प्रत्येक संकटातनं तू कसा काय मार्ग शोधून काढतेस आणि कसं जमतं तुला हे सगळं. मग आता मीरा हसते आणि म्हणते, आमचे दादा आहेत ना ते असं करायचे, त्यांच्याकडे बघूनच आम्ही सगळं काही शिकलोय आणि माझ्या दादांकडनं काही शिकलो आहोत. तेव्हा सत्या म्हणतो, तुझ्या दादाने तुला जे काही शिकवलं ना ते आम्हाला सुद्धा शिकव हां. मग आता मीरा म्हणते, हो शिकवेन ना, आणि शिकवताना माझे दादा ना आपल्याला असं वर्ण पाहत असतील, असं म्हणून ती आता हसते. तर सत्या तिच्याकडे पाहतच राहत. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये सत्या निरूपाला विचारतो, आलीस का गं तू? अगं तुझ्या लाडक्या सुनेने ना खास आमच्यासाठी ना मसाले दूध बनवलंय. तेव्हा आता निरूपा विचारते, काय रे तुमची तेवढी लायकी आहे का, माझ्या सुनेने मसाला दूध बनवावं आणि तुम्ही प्यावं, असं म्हणून ती स्वतः आता तेथे असणारा ग्लास घेते आणि स्वतःच ते घटाघट दूध पिऊ लागते, कारण माझ्या सुनेने केलंय ना मग मीच पिणार. तेव्हा आता सत्या उठून उभा राहतो. त्याला आठवतं की कशा प्रकारे मीरासाठी आणि माझ्यासाठी त्या भामट्या देविकाने दूध बनवलं, परंतु दुधामध्ये तिने हळद टाकण्याऐवजी ना लाल मिरची पाल मिरची पावडर टाकली होती. तेव्हा सत्याला हे आठवल्यानंतर तो म्हणतो, कोण तिखट बोलतं कोण गोड बोलतं हे मला सगळं माहीत आहे आणि जेव्हा मला तुम्ही फसवणार तेव्हा तुमची तुम्हाला लायकी दाखवून देणार हा सत्या, असं म्हणून देविकाची चांगलीच तो कानउघडणी करतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.